हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर बघा, शिळ्या चपात्या तर कोण खात नाही, असंच वाटोळ्या होऊन जातात. तर आता मी ना शिळ्या चपात्यापासून ना मस्त असे तुकडे उकडणार आहे. तर चला मग बघूया काय काय लागणार आहे. आज मी बनवते शिळ्या चपातीचे तुकडे. तर त्यासाठी कांदा घेतला बारीक चिरून, टमाटर घेतले, कोथिंबीर आणि कढीपत्ता. आणि इथं मी शिळ्या चपात्या घेतल्यात, ह्याला दिवसभर वाळवलं होतं उन्हाला. तर असं त्या वाळल्यानंतर ना बारीक तुकडे करून घेतलेत. कढई ठेवल्या, कढाईमध्ये दोन चमचे तेल घातले, त्यानंतर एक चमचा जिरे, एक चमचा मोहरी, चांगलं तळू द्यायचंय. त्यानंतर बघा बारीक चिरलेला कांदा आणि कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर. कांदा चांगला बघा ब्राऊन होईपर्यंत ब-, तळून घ्यायचा चांगला असा. आता कांदा चांगला तळला, टमाटर टमाटरही चांगलं तळून घ्यायचं चांगलं. टमाटर लवकर तळावं त्यासाठी ना थोडंसं मीठ टाकून घेते. मीठ टाकल्यानं लवकरच मऊ होतं बघा टमाटर. आता बघा टमाटर आणि कांदा चांगला तळलाय. आता याच्यामध्ये ना काळं तिखट टाकून घेते मी. फक्त काळटच टाकणार आहे, दुसरं काहीच टाकणार नाही. आता चांगलं मसाला मिक्स करून घ्यायचा कांद्या टमाट्यात. चांगलं शिजवल्यानंतर बघा याला याच्यामध्ये ना एक तांब्यावर पाणी घालून घेते मी. तर शेंगाचं बी घालते, कच्चं शेंगाचं बी वाटलं होतं बघा मोठं मोठं असं. चवीनुसार मीठ. तर बघा आता छान उकळी आली आहे आता याला, छान उकळी आली आहे याला पाण्याला. तर आता याच्यामध्ये ना ही वाळल्या चपात्या टाकून घेते मी. आता याला एक पाच मिनिट छान शिजवून घ्यायचं बघा याला. एक पाच मिनिट झालेत, आता बघूया शिजलेत का आपले तुकडे. तर बघू शकता मस्त असे तुकडे तयार झालेत बघा, तेल पण सुटले छान असं. तर बघू शकता, तुम्हाला दाखवते मी मिक्स करून.
हे बघू शकता. तर बघा आमच्या गावाकडं असं शिळ्या चपात्या भाकरी उरल्या ना तर असं तुकडे हेन बनवून खातात बघा. तर तुमच्या इकडं असं तुकडे हेन बनवतात की नाही, आणि तुमच्या इकडं या रेसिपीला तुकडेच म्हणतात की अजून दुसरं काय म्हणतात ते पण नक्की सांगा कमेंट करून. आणि आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. खूप छान लागतात बघा. ह्याला ना ताकासोबत दह्यासोबत खायचं, खूप छान लागतात. पण आम्ही आता असंच खाणार आहे, कारण ना आमच्या पोरांना झाल्यात सर्द्या, त्यामुळं मग आम्ही दही काय आणलं नाही. आणि मी घरात काय दही बनवत नाही, कारण मलाच खाऊ वाटत नाही दही, त्यामुळं ना मी नाही बनवत घरी.
जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा शिळ्या चपातीपासून मस्त असे तुकडे तयार झालेले आहेत, बघू शकता कसे झालेले आहेत. तर अशांना शिळ्या चपात्या किंवा भाकरी असं वाटोळ्या पण होत नाहीत.